धाराशिव जिल्ह्यात गेल्या आठ दिवसापासून सातत्याने अवकाळीचा फटका जो आहे तो नागरिकांना बसताना पाहायला मिळतोय. जर आपण पाहिलं तर प्रामुख्याने उमरगा, लोहारा असेल, तुळजापूर असेल, धाराशिव आणि कळंब आणि भूम या तालुक्यांना जो आहे तो अवकाळीचा फटका बसलेला आहे. जर यामध्ये सर्वाधिक जर आपण प्रमाण पाहिलं तर लोहारा आणि तुळजापूर भागामध्ये जे आहे ती सर्वाधिक नुकसान झाल्याची जी माहिती आहे ती आता समोर आलेली आहे. जर आपण पाहिलं तर छत्तीस गावामध्ये जे आहे ती या अवकाळीचा फटका बसलेला आहे. यामध्ये दोन जणांचा मृत्यू झालेला आहे तर तीन जण जखमी देखील झालेले आहेत. यामध्ये जर प्रामुख्याने आपण आकडेवारी पाहिली तर पशुधनाला देखील याचा फटका बसताना पाहायला मिळतोय. तब्बल अठ्ठावीस जनावरं जी आहेत ती यामध्ये दगावल्याची माहिती जी आहे ती प्रशासनानं आपल्याला दिलेली आहे आणि छप्पन घराची जी आहे ती पडझड देखील झालेली आहे. त्यामुळे प्रचंड नुकसान जे आहे ते नागरिकांचं झालेलं आहे. दोनशे शहाण्णव हेक्टरवरील पिकाचं जे आहे त्यामध्ये प्रामुख्याने आंबा असेल, फळबागा असतील, भाजीपाला असेल याचं देखील नुकसान जे आहे ते झालेलीची आकडेवारी जी आहे ती आपल्याला जिल्हा प्रशासनानं दिलेली आहे. जर प्रामुख्यानं आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर या अवकाळीचा फटका जिल्हावासियांना बसताना पाहायला मिळतोय. अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे विजेचे खांब जे आहेत ते देखील कोसळलेले पाहायला मिळाले. रस्त्यावर झाडे उन्मळून पडली आणि त्यामुळे जनजीवन देखील काही प्रमाणामध्ये विस्कळीत झालं. वाहतूक व्यवस्था खोळंबलेली पाहायला मिळाली. त्यामुळे आता जो हे नुकसान झालेलं आहे या सर्व नुकसानीचे पंचनामे तातडीने करावे आणि आम्हाला मदत द्यावी अशी जी मागणी आहे ती जिल्ह्यातील शेतकरी आणि नागरिक कुठेतरी करताना पाहायला मिळत आहेत. बालाजी सुरवसे, Saam TV, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.